नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. तर पूर येणं म्हणजे काय, म्हणजे गावात जो पूर येतो, फ्लड येतो, तो ॲक्च्युअलमध्ये आता मी अनुभवणार आहे. या अगोदर मी कधीच पूर असताना गावी थांबलो नाही, पण आता आलेलो तर पूर आलाय गावात आणि आम्ही गेलेलो आत्याकडे. आता मग आता पाणी भरतंय म्हणून आता आम्ही तिथून निघालोय घरी जाण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो की पूर हा कसा असतो गावात. बघा, रस्ताच पाण्याखाली गेलाय.
नाही गाडी जातली.
हे बघा, रस्ता भरलाय पूर्ण आणि आम्ही रस्त्यावरून चालत चाललोय. पाणी पूर्ण भरलंय सगळीकडे गावात, पूर आलाय. काल खूप पाऊस पडला, खूप म्हणजे, आणि अचानक पाणी आलंय हे सगळं. तुम्हाला दाखवतोय बघा, ही सगळी शेती आहे लोकांची, सगळं पाण्याखाली आहे. आणि हा रस्ता आहे, रस्ताच दिसत नाही. हे बघा, म्हणजे ढोपरापर्यंत पोहोचेल. हा बघा, छोटा साप आहे हा. तर आम्हाला अजिबात खबर नव्हती की एवढं पाणी येईल करून. पाऊस तर लागत होता थोडाफार, पण इतका रात्रभर लागून एवढं पाणी येईल वाटलं नव्हतं. रस्ता पूर्ण पाण्याखाली गेलाय. हे बघा, लोकांच्या घरापर्यंत पाणी गेलंय ऑलमोस्ट. आता तर आम्ही आमच्या गावापासून खूप लांब आहे, चालत जायचंय बऱ्यापैकी. मामाने बाईक आणून ठेवली आहे तिथे, तर बाईक जवळ चाललोय आम्ही आता. हे बघा, पाणी बघा, ते घर बघा कसं. तर हा रस्ता पार झाला, पाठीमागचा इथपर्यंतच पाणी होतं. आता आमची गाडी लावली आहे मामाने, बघा इथे, इथे सगळ्यांनीच गाड्या लावल्या तशा आणि चालत गेलेत. मामा गाडी सोडून गेले, आता गाडीवरून जाऊ आम्ही. चावी इथेच आहे गाडीला. चले, सगळ्यांची गाडी ट्रॅक्टर इथे सोडून गेलेत लोक. आपण पोहोचलो मसुरे बाजारपेठेत आणि ही बघा नदी कशी भरली आहे पूर्ण, पुलाला पाणी लागलंय. अजून थोडं पाणी आलं तर पुलावरूनच जाईल.
एसटी इकडे थांबवली आहे बघा. हे बघा, मळा पूर्ण भरून गेलाय. आता रस्त्यावर पाणी आहे, वाडी जायच्या अगोदर पाणी भरलंय पूर्ण. हळू घे, हळू घे. मजा आली पूर्ण, पाणी उडवत गेलो आम्ही, कारण की स्लो केली असती तिकडे ना तर मग परत धक्का मारत न्यावी लागली असती, गाडी बंद पडली असती, म्हणून मग थोडी फास्ट मारावी लागते अशी. आता आपण तरी जवळ पोहोचू, तरीवर तुम्हाला दाखवतो की किती पाणी भरलंय. हे बघा, आपण पोहोचलो तरी जवळ. हे बघा, वरपर्यंत पाणी आलंय, वरपर्यंत. तुम्हाला व्हिडिओ क्लिप मी ऍड करेन इथे, असं की जे किती पाणी होतं आधी इकडे, आणि आता बघा बोट वरती लागली आहे एकदम कटड्याला.
परत वाढत
बाबू काय या, किती पाणी या बघ,
हो, परत वाढत असो अंदाज हा. भरती आता होतली.
अजून वाढेल.
हा, आता वाढ.
आता रात्री किती इल्ला?
रात्री इल्ल ना त्या ताकद होता.
रात्री तिथपर्यंत होतं.
वर ताकद गेला दुसरं.
अच्छा, हा आता मुंग्यात गेलो, आता इलो.
तुका आता इल काय तू?
गाडी तिकडे टाकून इलो, ही दुसरी गाडी इकडे मामान ठेवलेली आहे बांदिवड्यात.
काय बोलतो तू? ते बाजून इला ते.
हा, अडवलीवरून इलो. आता आपण पोहोचलो वाडीमध्ये, आपल्या कावावाडीत, आणि हे आपलं घर आलं. हे बघा, डंपर नाही आहे, डंपर बाजारातच लावलाय, कारण की ते पाणी भरू शकतं म्हणून. ट्रॅक्टर आणून ठेवलाय इथे छोटा. हे बघा, आपल्या खळ्यात रात्री येऊन गेलं पाणी इकडे, आणि इथे बघा अजून इथे आहेच पाणी, कमी नाही झालंय. तर आपली बाग बघितलीच असेल ना तुम्ही, मागच्या कितीतरी व्हिडिओजमध्ये मी दाखवली आहे. तर इथे पूर्ण सुकं असतं आणि आता पूर्ण नदीचं पाणी इथपर्यंत आलंय. तिकडे तर जायलाच नको नदीच्या इथे, ते तर दिसणारच नाही की ना जागा कुठे संपते आणि नदी कुठून चालू होते. तर पूर्ण पाणी भरलं असणार. हे बघा, सगळीकडे पाणी भरलंय. आपण जरा फेरफटका मारून येऊया आल्या आल्या, की अजून कुठे कुठे किती पाणी भरलंय बघून येऊया. चला तोपर्यंत. ही बघा आपली मांजर लिजा बसली इथे. काय गो, भिजलं? भिजलंस काय? या मांजराला मालवणी कळतं, इथली आहे ना म्हणून. कोपनीस बघा किती लागलेत, हे बघा.
अरे मासे पकडू गेलात काय?
हो, किती होईल?
काल काल नाही झाले 2 दिवस. हे बघा आपला महापुरुष आहे इथे. महापुरुष म्हणजे देवस्थान आहे आमचं. तर इकडे पण पाणी भरलंय असं. हे आपल्या घरची पाठची बाजू, इकडे बघा कसं पाणी भरलंय. आणि हे बघा इथून तर पूर्णच भरलंय. मळ्यात जायचा रस्ता आहे हा. तर आता चिखलात जात नाही मी, फक्त दाखवतो तुम्हाला की पाणी कसं भरलंय पूर्ण. तर आता आम्ही माडात चाललोय, रुचीला घेऊन चाललो माझ्यासोबत. रुचीला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर हे बघा, तर रुची बोलते होडी घेऊन आलेले ते इथे सकाळी, होय ना गो?
पूर्ण पाणी. हो, 3 वाजता रात्री.
3 वाजता रात्री.
हो.
काही कुठपर्यंत आलं पाणी?
पूर्ण घरापर्यंत.
घरापर्यंत पाणी येईल ना? बघूया, नदी बघायला चाललोय आम्ही. मामाला माहिती नाही, मामाला कळलं तर कांडप काढेल. हे बघा इथे होडी लावली आहे. तर आता पाणी कमी झालंय, नदीला सुकती आहे.
सुकती आता. भरतीला पण नाही येत.
आता भरती लागेल थोड्या वेळाने, तेव्हा परत पाणी येणार. म्हणजे विचार करा, इथे बोट आणली आहे तर किती पाणी आलं असेल. हे तर आता तुम्हाला दाखवलं एवढ्या व्हिडिओमध्ये पाणी आहे, ते तर सुकतीचं आहे, म्हणजे नदी सुकते आता.
हा.
आणि जेव्हा भरती येईल तेव्हा तर बघायलाच नको. आम्ही पोचलो नदीजवळ. ही बघा नदीचं पाणी कुठपर्यंत आलंय.
पात लावले.
इथे दुसरी बोट पण इथे आणली आहे वर. तर नदी चालू होते तिकडून पुढून, म्हणजे ते हे दिसतंय ना साऊळ पडलंय, त्याच्या पुढून नदी चालू होते. पण आता पाणी कुठपर्यंत आलंय बघा. आणि तिकडे समोर जुवा आहे, तिकडे पण पाणी भरलंय, तिकडे लोक राहतात. हे बघा हे घर दिसतंय ना, इकडे लोक राहतात, पण आता सगळीकडे भरलंय पाणी. हे बघा आपल्या माडात आलोय आपण, म्हणजे आपला सान आहे आता. मग अशी आपण रुचीच्या सानात होतो. आणि तुम्हाला एक क्लिप दाखवतो की ते काय होतं आधी. तर इथे आपल्या हे होड्या होत्या आधी, आणि आता बघा ते पाण्याखाली गेलेत, होडी दिसतच नाही इकडे आपली. तर एवढं पाणी भरलंय, कारण की वर नाही आले, कारण ती होड्यांमध्ये पाणी भरलं होतं ऑलरेडी. आणि आता पाऊस अचानक आला ना, मग मामाला पण काही करता नाही आलं त्यामुळे. आणि होडी डायरेक्ट मग आता ती पाण्याखाली गेली. आता पाणी गेल्याशिवाय ती होडी वर नाही येणार. तर बांधून ठेवली आहे बघा, होडीची रशी दिसते ना ही, तर होड्या बांधून ठेवल्या आहेत, तर जाणार नाही कुठे असे वाहून, पण ते आता पाण्याखाली आहेत. मी आता मळ्याच्या दिशेने चाललो आहे, मळ्या बघायला. हे बघा केळीचं झाड पडलंय समोर.
पाय टाकून ये. ये, पाय टाकून ये. हा ये. फोन टाकशील, पाय टाक. हो, ये.
आलो एकदाचा. नारळ भेटलाय, नारळ घेऊन चाललोय, म्हणून अशी छत्री पकडावी लागते. आता बरेच पडले असतील नारळ, शोधायला गेलं तर खूप भेटतील. वरती पाण्यावर तरंगत असणार आता. तर रुची आहे म्हणून चाललोय मी, नाही तर मी एकटा आलोच नसतो. हे बघा किती पाणी आहे बघा. आणि हा बघा मळा. आता मग लोकांची भात शेती ती आता तशी रवतली चांगली.
खाली गेली. चांगलं.
हां, हे बघा पूर्ण पाणी भरलंय.
पूर्ण खाजण्याचं पाणी. मळ.
आपली गाय असायची ते चारा मामा चारायला घेऊन यायचा, पण आता पाणी हे बघा माझ्या ढोपरांच्या वर आहे, गुडघ्यांच्या वर.
पूर्ण घरी
इथून आलो आता शॉर्टकटने आम्ही. हे आमचं घर आहे गावचं, म्हणजे हे पप्पांच्या साईडचं. आणि जिथे मी आता राहत होतो ना ते दाखवलं, ते माझ्या आजीचं घर, म्हणजे मम्मीचं घर आहे, माहेर. हा बघा, कधी घरात न बसणारा आता गपचूप घरात येऊन बसलाय पाऊस पूर आल्यावर. काय रे, आपटीन धरून. तर व्हिडिओ संपवतो आता, भिजून आलोय पूर्ण, आंघोळ करतो जाऊन. तर तोपर्यंत तुम्ही सांगा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, कळवा तुमच्या गावी पण असा पूर येतो का, कुठलं गाव तुमचं. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय.